डॉक्टर सायरस पूनावाला स्कूलमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. पेठवडगाव येथील डॉक्टर सायरस पूनावाला इंटरनॅशनल स्कूलमध्ये शहात्तरावा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजारोहण कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून अशोक देसाई तसेच विशेष अतिथी म्हणून सुधीर शिरगावकर हे उपस्थित होते. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी संचलन करत राष्ट्रध्वजास मानवंदना दिली. भविष्यात डॉक्टर सायरस पूनावाला इंटरनॅशनल स्कूलचे विद्यार्थी भारतीय सैन्य दलाचेही नाव मोठे करतील, असा विश्वास प्रमुख पाहुणे अशोक देसाई यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केला. तसेच संस्थेचे अध्यक्ष व माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ यांनी सर्वांनी चांगले नागरिक बनून आपल्या महान राष्ट्रासाठी सकारात्मक योगदान देण्याचे आवाहन केले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माजी पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ, उपाध्यक्षा विजयादेवी यादव, सचिवा विद्याताई पोळ, शाळेचे प्राचार्य डॉक्टर सरदार जाधव, माधवी सावंत, विश्वास कदम, सागर फरांदे, मिनल पाटील, अश्लेषा पाटील, अश्विनी पाटील, विद्यार्थी, पालक व हितचिंतक उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर सरदार जाधव यांनी आभार मानले. कार्यक्रम पार पाडण्यासाठी प्रशासकीय अधिकारी सागर पाटील, इव्हेंट मॅनेजर आशुतोष पाटील, महेश काळे, नितीन शेळके यांचे सहकार्य लाभले.